नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता जे काही आपले एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे यामध्ये कार्यरत असलेले जे काही अधिकारी कर्मचारी जे काही आहे यांच्या वेतनासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. महिला व बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बावन्न ऑब्लिक का सात अ असा आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता. दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई यांचे दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र. त्यानंतर तिसरा जो काही शेवटचा संदर्भ आहे तो म्हणजे की समक्रमांकाचा दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय. मित्रांनो, हे आपण प्रस्तावना संदर्भ पाहिले आहेत. आता आपण जो काही ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आला आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. पाहूयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार योजनेअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण पन्नास कोटी फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत असणारे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत यांचे जे काही वेतन आहे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे ते अदा करण्यासाठी एकूण जो काही पन्नास कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि तुम्हाला जर का याबद्दलची जर का पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.